जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है.
भले हालात हो कैसे भी, बस ये सोच ले तू, यही है जिद, यही है रार, बस अब जीतना है.
लिखूंगा खुद नई तकदीर अपने हाथ से मैं, रगों में खून के संग इस जुनू को घोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती.
अभी तो जंग है जारी, अभी हारा नहीं है तू. जो सहले तंज सारे, ऐसा बेचारा नहीं है तू.
अभी तो जंग है जारी, अभी हारा नहीं तू. जो सहले तंज सारे, ऐसा बेचारा नहीं तू. भरोसा रख खुदा पे और अपने हौसलों पे, तुझे तो चांद बनना है, कोई तारा नहीं तू. करेंगे वो जो करना है, जो चाहेंगे वो होगा, ये अब तू ठान ले, तकदीर से भी बोल के रख.
कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है हौसलों.
शासनाने नवीन शिक्षण प्रणाली अंतर्गत मध्ये स्टार्स प्रकल्पाचा समावेश केलेला आहे आणि त्या अनुषंगाने प्रथम एज्युकेशन आणि महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने शाळापूर्व तयारी यावर्षी इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाळापूर्व तयारीचे नियोजन राजर्षी शाहू विद्यामंदिर येथे करण्यात आले होते. यासाठी प्राचार्य श्री भोईसाहेब यांचे मार्गदर्शनाखाली आणि माननीय श्री यादवसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अजितकुमार पाटील, Dr.Ajitkumar Patil यांनी शाळेमध्ये उत्कृष्ट प्रकारचे नियोजन केले होते आणि आज साधारणतः एक 25 ते 30 पालकांनी 22 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि 30 ते 40 पालक आता या ठिकाणी हजर आहेत. एकंदरीत नियोजन एकदम उत्तम प्रकारे करण्यात आलेलं होतं.
आज आमच्या मनपा राजर्षी शाहू विद्यामंदिरमध्ये स्टार प्रकल्पांतर्गत आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य भोईसाहेब आणि आमचे मार्गदर्शक प्रेरणास्रोत असणारे प्राथमिक शिक्षण समितीचे आमचे प्रेरणास्रोत असणारे आदरणीय SK Yadav साहेब व समूह साधन केंद्रात असणारे समन्वयक राजेंद्र राठोड सर यांच्या नियोजनाखाली आज आमच्या शाळेमध्ये CRC7मध्ये राजर्षी शाहूमध्ये जवळजवळ शाळापूर्व तयारीसाठी जवळ 22 पालकांनी अत्यंत उत्साहवर्धक असं वातावरणामध्ये भाग घेतलेला आहे. एकूण 45 पालक आलेले आहेत. असणाऱ्या 9 स्टॉलची मांडणी केलेली आहे. योग्य ते मार्गदर्शन सूचनेनुसार आमच्या ज्येष्ठ शिक्षक असणारे कुंभार सर असतील, पहिले शिक्षिका तांबोळी मॅडम आहेत, मीनाज मुल्ला मॅडम आहेत, पाटले मॅडम आहेत, तर आमच्या असणाऱ्या दुसरी ज्या मॅडम टेक्नॉलॉजी असणार त्यांनी हा व्हिडिओ पालकांना दाखवला, त्या तमीजा मुजारी मॅडम आहेत. अत्यंत उत्कृष्ट नियोजन झालेलं आहे. बरोबरच हे पालकांना हे वातावरण आहे, अत्यंत आनंद आहे. आणि जे कार्ड काढलेले आहे त्या कार्डामध्ये या विद्यार्थ्यांना अत्यंत जे कार्ड जे आहेत त्यातून त्यामध्ये माहिती आहे, बौद्धिक माहिती आहे, सामाजिक आहे, सामूहिक माहिती आहे आणि शेवटी त्या टोटल त्या विद्यार्थ्यांचं समुपदेशन कसं करायचं आणि मार्गदर्शन काय करायचं, तर भविष्यात काय बनणार हे अत्यंत दाखवलेलं आहे. या 7 ते 8 स्टॉलमध्ये माध्यमातून अत्यंत उत्कृष्ट नियोजन झालेलं आहे. बरोबरच या केंद्र शासनाच्या असणाऱ्या उपक्रमाचं शासनाचं कौतुक आहे. धन्यवाद.